क्रेडाई सांगली आयोजित ड्रीम होम प्रॉपर्टी एक्स्पोचे 13 डिसेंबर 2024 पासून आयोजन. क्रेडाई सांगलीचे अध्यक्ष जयराज सगरे यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. क्रेडाई सांगलीच्या वतीने शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर 2024 पासून ड्रीम होम प्रॉपर्टी हे फायनान्स, बिल्डिंग मटेरियल यांचे प्रदर्शन कल्पद्रुम क्रीडांगण, राजमती ग्राउंड, नेमिनाथ नगर, सांगली येथे आयोजित केले असून प्रदर्शनाचे उद्घाटन शुक्रवार दिनांक 13 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 4 वाजता क्रेडाई नॅशनलचे माजी उपाध्यक्ष शांतीलालजी कटारिया यांच्या शुभ हस्ते होणार असून अध्यक्षस्थानी सांगलीचे खासदार विशालदादा पाटील व प्रमुख पाहुणे म्हणून सांगलीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती क्रेडाई सांगलीचे अध्यक्ष जयराज सगरे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. सांगली परिसरामध्ये घर घेऊ इच्छिणाऱ्या प्रत्येकाने या प्रदर्शनाला आवर्जून भेट द्यावी आणि एका उत्कृष्ट संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहनही यावेळी करण्यात आले. या प्रदर्शनासाठी प्रायोजक म्हणून KEI wires and cables, Cera sanitary ware, icon steel, state bank of India, bank of Baroda, Suyog paradise poly private limited यांचे बहुमोल सहकार्य लाभले आहे. या पत्रकार परिषदेवेळी प्रदर्शनाचे समन्वयक जयेश हरिया, क्रेडाई महाराष्ट्राचे सहसचिव रवींद्र खिलारे पवार, सांगलीचे सचिव दिलीप पाटील, उपाध्यक्ष आनंदराव माळी, खजिनदार इम्रान मुल्ला, समन्वयक उत्तम आर्गे, सहसचिव धवल शहा, संचालक सुरेश केरीपाळे, रोहन पाटील, राहुल घारगे, सुनील मानकापुरे तसेच शैलेश पवार, प्रदीप पोद्दार, महेश जामदार, सौरभ कुलकर्णी, विशाल वाजे आदी मान्यवर सदस्य उपस्थित होते.
खऱ्या अर्थानं जर बूस्ट द्यायचं असेल राज्य सरकारकडून, तर मला वाटतं त्यांनी सांगितलं होतं की स्टॅम्प ड्युटीमध्ये 50% सवलत ही ठराविक कालावधीसाठी द्यावी, जेणेकरून आता 6% स्टॅम्प ड्युटी आणि 1% रजिस्ट्रेशन चार्जेस जे आहेत, तर त्याऐवजी 3% स्टॅम्प ड्युटी, आणखी 1% रजिस्ट्रेशन चार्जेस इतके जर ठेवले तर.
म्हणजे आता किती आहे?
क्रेडाई सांगलीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे ड्रीम होम प्रॉपर्टी एक्सपो हे दिनांक 13, 14, 15, 16 डिसेंबर 2024 रोजी कल्पतरू ग्राउंड, विश्रामबाग, नेमिनाथ नगर, सांगली येथे आयोजित केलेले आहे. आणि या एक्झिबिशनमध्ये क्रेडाई सांगलीच्या सदस्यांचे साधारणपणे 50हून अधिक स्टॉल असून त्या 50 50 स्टॉलमधून साधारणपणे 120हून अधिक प्रॉपर्टीज या प्रदर्शनामध्ये आमचे क्रेडाई सांगलीचे सदस्य डिस्प्ले करणार आहेत. त्याचबरोबर बांधकामविषयक लागणारे मटेरियलचे स्टॉल असतील किंवा बँकांचे स्टॉल असतील, फायनान्स कंपन्यांचे स्टॉल असतील आणि गृहसजावटीचे स्टॉल असतील, असेही साधारणपणे 60-70 स्टॉल आमच्या या एक्झिबिशनमध्ये सांगलीकरांसाठी उपलब्ध आहेत. एकूण 120 स्टॉलच्या घेऊन आम्ही क्रेडाई सांगलीचे सदस्य सांगलीकरांसमोर जातो आहे आणि सांगली असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातील घर घेऊ इच्छिणाऱ्या नागरिकांना ही अतिशय चांगली सुवर्ण संधी घर घेण्यासाठी आहे. आणि मी क्रेडाई सांगलीचा अध्यक्ष या नात्याने सर्व परिसरातील नागरिकांना आवाहन करतो की या प्रदर्शनाला आपण निश्चितपणानं भेट द्यावी आणि आपला स्वप्नातील घर आपण चॉईस करून आपण या प्रदर्शनामध्ये बुकिंग करावं अशी मी विनंती करतो. क्रेडाई सांगलीचं हे ड्रीम होम प्रॉपर्टी एक्झिबिशन दिनांक 13, 14, 15, 16 वार शुक्रवार, शनिवार, रविवार आणखी सोमवार या दिवशी उपलब्ध या दिवशी असून हे एक्झिबिशन सकाळी 10 ते रात्री 9 या वेळेमध्ये सामान्यांसाठी खुलं असणार आहे.